विधानसभा निवडणुकीत भरत गोगावले यांचा भरघोस मताने चौथ्यांदा विजय झाला त्यानंतर त्यांनी महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतली त्यामुळे संपूर्ण मतदारसंघात जल्लोषाचं सा वातावरण पाहायला मिळत होतं या सर्व विजयामध्ये मोलाची भूमिका असलेल्या कुणबी समाजाच्या वतीने गोरेगाव येथे गोगावले कुटुंबियांचा भव्य असं सत्कार आयोजन करण्यात आले होते यामध्ये कुणबी समाजाची प्रचंड गर्दी कार्यक्रमासाठी ठिकाणी पाहायला मिळाली भरत गोगावले यांच्या मातोश्री विठाबाई मारुती गोगावले सोबत पत्नी आणि मुलगी यांचाही विशेष सत्कार यावेळी कुणबी समाजाच्या वतीने जोरदार करण्यात आला या कार्यक्रमाला सर्व कुणबी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल आणि हा कार्यक्रम ना भूतो ना भविष्य असा यशस्वी करण्यामध्ये ज्यांचे मोलाचे योगदान आहे अशा सर्व समाज बांधवांचे उद्योजक आणि समाजसेवक सीताराम उभारे यांनी आभार मानले रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री भरत गोगावले झाले तर महाडमध्ये ऐतिहासिक असा कुणबी समाजाच्या वतीने सत्कार करण्याचा निर्धार असल्याचे त्यांनी सांगितले योगदान हा संपूर्ण तालुक्यातील कुणबी समाज बांधव आमचे पदाधिकारी आणि मुंबईकर मंडल या सर्वांनी एकत्रित येऊन भरत सिंग चा व त्यांच्या कुटुंबियांचा सत्कार समारंभ करण्याचे जे आयोजन आहे त्या आयोजनामध्ये आम्ही सर्वच पदाधिकारी यशस्वी झालो आणि समाजाने प्रचंड बहुसंख्येने उपस्थित दाखवली त्याबद्दल आम्ही सर्व समाज बांधवांचे आभार मानतो असे समाज बांधव कायम आम्हाला साथ देतील आणि पुढचा पालकमंत्री झाल्यानंतर अजून एक कार्यक्रम आमचा महाडमध्ये समाजांच्या वतीने सत्कार समारंभ महाडच्या भिलारे मैदानावर ते आम्ही आयोजित करणार आहोत